नमस्कार, SANIkalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तर 50शी 60 नंतर, पण मी म्हणते तर 50शी नंतरच आपण 60 अजून आपला हा आणखीन पुढचा टप्पा झालेला आहे. तर 50शी नंतरही आपण आपलं व्यक्तिमत्व छान ठेवू शकतो. तर सकाळी उठल्यावर पहिले काय करायचं, तर आपणच स्वतः आपलं डॉक्टर व्हायचं. प्रत्येक वेळेस काय होतं माहिती आहे का, उठसूट आपल्याला डॉक्टरकडे जायला शक्य होत नाही, वेळ नसतो किंवा कुठे लांब असतं किंवा आर्थिक प्रश्न असतो. त्यासमोर उभं राहा आणि बघा तुमचे बॉडी पोश्चर कसं आहे, तुम्ही ताठ उभं राहू शकता का, आणि तुमचे खांदे हे दोन्ही खांदे व्यवस्थित आहेत का, आणि पोटाचा आपला घेर वाढला आहे का, चेहऱ्यावर कसे सुरकुत आल्या का, असे छोटं छोटं आपल्या शरीरावर प्रेम करायचं. म्हणजे आपलं शरीर आपल्याला अतिशय छान साथ देत असतं बरं का. की असं नाही की बाबा आपण आपल्या शरीर काय सगळं आपण सगळ्या दुनियेसाठी करतो आणि आपल्या शरीरासाठी जर केलं नाही, आपण आपल्या शरीराच्या प्रती अत्यंत कृतज्ञ राहायचं. या चेहऱ्यालासुद्धा म्हणायचं, चेहरा फेस योगा करा तुम्ही, की या चेहऱ्यानेच आपल्याला जगाला म्हणजे ओळख दिलेली असते ना, तर त्याची काळजी घेणं गरजेचं आहे. म्हणजे मी म्हणत नाही की कॉस्मेटिक थापा वगैरे असं नाही बरं का, तर तुम्ही अगदी छान सोपे सोपे फेस योग करायचा. म्हणजे 50शीपासूनच सुरू करा. म्हणजे अगदी आता मी इथं 60ची आहे, तर मी बऱ्यापैकी करते, म्हणजे खूप अवघड वगैरे करत नाही. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं होते की मी माझे व्यायाम कसे करायचे. तर अगदी तुम्ही 50शीतल्या करा किंवा 60 जरी झाले असेल ना तरीसुद्धा फेस योग करा. म्हणजे काय माहिती आहे का की तुमचे जे आपल्याला काय होतं, सुरकुत्या येतात डोळ्याखाली असे, म्हणजे पफिनेस येतो, तर ह्या सगळ्या गोष्टींवर फेस योग अतिशय छान प्रभावी उपचार पद्धती आहे. म्हणजे अगदी तुम्ही काय कॉस्मेटिक सर्जरी केली पाहिजे किंवा सतत पार्लरला जायला पाहिजे असं काही नाही आहे. तर तुम्ही तुमच्या मुद्रे, म्हणजे मी तुम्हाला ध्यानमुद्रा दाखवत असते, ॲक्युप्रेशर पॉईंट दाखवत असते, तर ह्याचासुद्धा अगदी तुम्ही सहज सहज उपयोग करू शकतो. तू काय माहिती आहे का, तुझं आहे तुझं पाशी, म्हणजे तुम्हीच तुमचं तुम्ही छान डॉक्टर व्हा, तुम्हीच तुमचे उपचार करा आणि याच्यात तर खूप वेगळं समाधान मिळतं. तर फेस योगा तर मी तुम्हाला सांगितलं होतं की असं तुम्ही गाल फुगवा, मोठा फुगवा, जेवढा फुगवता येईल तेवढा फुगवा आणि तो हवा सगळी बाहेर असं जर फुगवलं तर इथले सगळे जे आपले स्नायू ताणले जातात आणि त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला आपल्या म्हणजे इथे जे सुरकुत्या पडतात वयानुसार त्या कमी कमी होतात. आणि आपलं काय माहिती आहे का, परत मी सांगते, प्रत्येक वेळेस मी तुम्हाला हॅमर करत असते की कोणाला दाखवायसाठी नाही, आपण आपलं छान राहायचं, व्यक्तिमत्व छान ठेवायचं. मी तर नोकरीत होते, त्यामुळे नोकरी करतानाही तुमचं व्यक्तिमत्व हे प्रभावी ठेवलंच पाहिजे. तर समोरच्या म्हणजे दिसण्यासाठी नाही, आपलं व्यक्तिमत्व आपल्या बोलण्यात दिसलं पाहिजे, आपलं चौफेर वाचन पाहिजे, चारी आपल्या बाजूला जगात काय चाललं आहे याचं नॉलेज पाहिजे, तुमच्या ते बोलण्यात म्हणजे होतंच. तर तुम्ही हे सगळं आरशासमोर सकाळी उठून म्हणा की माझं सगळंही छान आहे. हां, अजून एक मी तुम्हाला काम केलं सांगते बरं का, मी माझ्यावर कशी म्हणजे मी माझ्या व्यक्तिमत्वात कसं सुधारणा केली ते सांगते, कारण बऱ्याच जणांनी मला विचारलं होतं की तुम्ही कसं काय केलं. तर एक तर माझे केस जसे खूप डोक्याचे विरळ होत गेले तसे छान पहिले मस्त लांब केस होते, अगदी छान कुरळे छान मस्त वेडी यायची, जसे गेले तसं खूप खंत न करता केस कापून टाकले. आणि मग हा आता माझी ही आयडेंटिटी झाली आहे, फॅशन म्हणून नाही, मला वापरायला वागायला सुटसुटीत बरं पडतं. तर आपण जे आपलं व्यंग आहे त्याच्यावर मात करून गेलं ना तर आपण त्या ह्याच्यावर आपण मात करू शकतो. म्हणजे आता हे मला इतकं मध्ये खूप इन्फिरिटी कॉम्प्लेक्स आला होता की अरे किती माझे केस गेले, किती माझं म्हणजे असं टक्कल दिसते असं वगैरे वाटायचं. तर ह्याच्यावर मात केली, केस कापून टाकले, परत माझ्यात थोडा आत्मविश्वास आला की हो बाबा. परत एक अजून सांगते, मला जॉबमुळे ना माझं बॉडी पोश्चर असं व्हायला लागलं होतं, कारण सतत आपलं हा असं लिखाण असं काम करणं तर हे असं व्हायला लागलं होतं. म्हणजे हे जे खांद्यात नाही मला दिसायला लागलं होतं की अरे आपलं असं होतं आहे, बॉडी पोश्चर असं होतं आहे. तर मग मी लांब काठी घेतली माहिती आहे का, ती म्हणजे मी नंतर तुम्हाला म्हणजे माझा हा व्हिडिओच्या शेवटी दाखवते, कारण माझ्याकडे ना असं खूप असे कॅमेरे वगैरे नाही आहे की मी आत्ता तुम्हाला दाखवते असं. तर तुम्ही शेवटी नक्की बघा की मग हा आपला हा असा जो भाग होतो की नाही, म्हणजे असं असं असा होतो 50शी नंतर बऱ्याच बायकांचा हा असा व्हायला लागतो. तर ह्याच्यावर मी कशी मात केली ते सांगते की एक लांब आपल्याकडे असतातच ना बांबूचे काठे वगैरे, तर ती इकडून इकडे अशी घातली आणि मागे असे मागून घालून अशी घालून दोन हातात घालून मी अशी ना थोड्या वेळ बसायचे किंवा थोडं एरझाऱ्या घालायचे, तर जेणेकरून परत माझा हा जो पोर्शन आहे ना, हा जो असा झाला होता तो व्यवस्थित झाला. तर आपण ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात की जेणेकरून आपल्या जे स्पायनल कॉर्ड आहे, आपला जो मणका आहे, मी परत परत तेच सांगते की दिसण्यासाठी नाही, मणका जो आहे तो आपल्या शरीराला सगळं तोलून धरत असतो. मग ह्या अशामुळे वगैरे परत आपल्याला म्हणजे आपली कुठली तरी नस दबते, तर ह्या नस दबू नये वगैरे याच्यासाठी हे छोटे छोटे व्यायाम करा. आपल्या हातामध्ये बधीरपणा येतो, सतत असं असं केलं कुठेतरी आपल्याला बोटांमध्ये सुन्नपणा येतो, तर हे छोटे छोटे व्यायाम नक्की करा तुम्ही, हां, की जेणेकरून तुमच्यामध्ये आत्मविश्वास येईल आहे. परत बोटांमध्ये सुद्धा तुम्ही हे जे बोट आहेत ना असे सारखं खेचत राहा, म्हणजे मग तुम्हाला याच्यामध्ये सुद्धा जो वात वाढलेला असतो तर तो निघून जातो. तर हे सूक्ष्म व्यायाम केल्याने सुद्धा आपल्यालाच आपल्या शरीरामध्ये सुधारणा दिसून येते. फक्त आणि फक्त याच्यासाठी सातत्य पाहिजे बरं का, कुठे तुम्ही सातत्य नाही कमी करायचं, म्हणजे आपल्या प्रयत्नात. आणि ह्याला वेळ लागत नाही, मी अगदी सांगते तुम्हाला, ह्याला वेळ लागत नाही. फक्त एक आंतरिक इच्छा पाहिजे की हो बाबा मला माझं व्यक्तिमत्व शेवटपर्यंत छान ठेवायचं आहे. कोणीतरी आपली केव करावी असं नको ना की आपल्याला कोणतरी सेवा करते, आपल्याला कोणतरी केव करते, नाही. आपण आपल्या ह्याच्यावर जे काही आपल्या शरीरात बदल होत आहेत, शारीरिक आपल्याला त्रास होत आहे, त्याच्यावर आपण आपल्या परीने मात करायची. ॲक्युप्रेशर पॉईंट आहेत त्याच्यानी तुम्ही हे करा, व्यायामाने तुम्ही तुमचं शरीर सुदृढ ठेवू शकता. आता बघा तुम्ही म्हणजे आधीच सजग व्हायचं, आजार झाल्यानंतर तर आपल्या डॉक्टरकडे जायलाच लागतो, अगदी स्पेशालिस्टकडे जायला लागतं, पण आपण थोडंसं सजग होऊन आपल्या शरीराचं निरीक्षण करायचं. आपलं तुम्ही निरीक्षण करा आणि त्याच्यावर योग साधनेने आणि ॲक्युप्रेशर पॉईंटने तुम्ही त्याच्यावर उपचार करा. परत एकदा तेच ते सांगते की आजार झाल्यावर डॉक्टरकडे जायलाच लागतं, पण आपलं आरोग्य आपण आपल्या हातात ठेवायचं, आपलं व्यक्तिमत्व आपण आपल्याच हातात ठेवायचं. अगदी म्हणजे तुम्हाला काही पार्लरची गरज भासणार नाही आणि छान प्रसन्न व्यक्तिमत्व ठेवल्याने समोरच्यालाही छान वाटतं, आपल्यालाही छान वाटतं. मुलांना घरदारामध्ये पण आपण जर प्रसन्नपणे वागलं तर आपल्या मुलांना, सुनांना, लेकी सुनांनासुद्धा खूप छान वाटतं. नाहीतर मग आपलं असं दुर्मुखलेलं चेहरा असला की त्यांना वाटतं की काय बाबा म्हातारी बसली आहे. तर असं न राहता छानपैकी राहा. आणि तुम्हाला मी व्यायामाचा दाखवलाच आहे व्हिडिओ की मी काय करते, मी कसं अगदी सोपे म्हणजे मी तुम्हाला दाखवलं होतं की आपली मी ताक घुसळायचा व्यायाम करते, नाही आपण जातं दळण्याचं ॲक्शन करते की जेणेकरून आपल्याला सगळ्या शरीराला व्यायाम होतो. असे सोपे व्यायाम करा, खूप अवघड अवघड नको आणि तुमचं व्यक्तिमत्व छान ठेवा बरं का. अगदी मला खूप छान वाटेल आहे. कधीतरी आपण नक्की भेटूया आणि मला तुमच्याशी सगळ्यांशी छान संवाद साधायला आवडेल. परत एकदा मी तुम्हाला दाखवते बरं का, कारण आता मी व्हिडिओ बंद करते, परत दाखवते की कसं मी काठी घेऊन उभी राहायची ते. हां, तर परत भेटूया, मी दाखवते. मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण काठीच्या साहाय्याने कसं आपलं जे बॉडी पोश्चर आहे हे आपलं बॉडी पोश्चर कसं सुधारू शकतो आणि जे नंतर होणारे जे दुखणे आहेत की इथलं स्टिफनेस येतो, हाताला स्टिफनेस येतो, इथल्या कुठल्या नसा दबू शकतात, हात वर जात नाही, म्हणजे आपल्या अगदी वेणी घालता येत नाही. आणि आपलं गृहिणींचं काय होतं माहिती आहे का की आपण सतत हे असे कामं करत असतो. बघा, भाजी निवडणं म्हणजे असंच झालं, परत पोळ्या लाटणं म्हणजे हे असंच झालं, त्यामुळे सतत हे असं सगळ्याच गृहिणींचं होऊ शकतं. तर आपण आपलं पोश्चर साध्या या काठीच्या साहाय्याने खूप छान सुधारू शकतो आणि तुम्ही जे भविष्यात तुम्हाला जे काही दुखणं होईल ते होणार नाही. सगळ्याला ना मी तुम्हाला सांगते सातत्य पाहिजे. अगदी तुम्ही म्हणाल मी आजन केलं आणि उद्या बरं वाटेल किंवा उद्या असं नाही, तर एक 8 दिवस तुम्ही सतत करा आणि काही जणांना 15 दिवस लागू शकतात, कारण बऱ्याच जणांचं ऑलरेडी पोश्चर असं झालेलं असतं. तर 50तल्या बायकांनी तर हे चालूच करा, 60तल्या बायकांनी थोडे दिवस सतत करा आणि जे तुमचं जे हातात स्टिफनेस आहे, हात वर जात नाही, अगदी काही जणांना स्वतःचे केससुद्धा विंचरायला होत नाही, तर ह्या सगळ्यावर हा छान उपाय आहे, नक्की करून बघा. आणि काही याच्यात अपाय तर काही नाही आहे. तर अशी काठी बघा, सगळ्यांकडे अशी काठी नसले तर आपल्या गुढीची काठी किंवा अगदी घरामध्ये कपडे वाळत टाकायचा जो बांबू ॲल्युमिनियमचा रॉड असेल किंवा पाईप असेल प्लॅस्टिकचा, पण स्टिफ पाहिजे, कडक पाहिजे, असं न वाकणारा पाहिजे. हां, तर अशी काठी असेल तर अशा काठीचा मी माझं बॉडी पोश्चर कसं सुधारलं तुम्ही बघू शकता. माझे हे दोन्ही खांदे असे सरळ झाले नाही तर माझे हे अगदी असं झालं होतं. तर मी काय केलं तर ही अशी काठी घेतली आणि बघा तुम्हाला दाखवते, हां, म्हणजे हे लक्षात घ्या, ही अशी काठी घेतली, हा हात मागे घेतला आणि ह्या हातामधनं इथे घातली आणि या हातातनं इथे घातली. हे पहा, दिसतंय तुम्हाला? असं मी एक 10-10 मिनटं हे केलं, म्हणजे दिवसातनं दोनदा केलं. आणि काही नाही, आपण TV बघता बघता जरी असं केलं तरी चालतं किंवा घरामध्ये एक 10 मिनटं तुम्ही असं घालून इकडे झारा घातल्या तरीसुद्धा तुमचं बॉडी पोश्चर, तुमच्या जे मणका आहे, मेरुदंड आहे, त्याला खूप छान या काठीने सपोर्ट मिळतो आणि जे आपलं बॉडी पोश्चर वाकलेलं असतं ते सरळ व्हायला मदत होते. हे बघा, तुम्हाला मी हळूहळू फिरते, दिसत असेल तुम्हाला की मी कसं हे पहा, असं हे पहा, हां काठी हे पहा, ही काठी दिसते तुम्हाला, मी दोन्ही हाताच्या मधनं हे पहा माझं आपोआपच मणका ताट झाला. हां हे पहा, परत एकदा दिसतंय, हे पहा हात असे दोन्हीकडनं, हे पहा दोन्ही हात मागे आणि त्याच्यामधनं काठी, हे पहा असं. हां, तर ह्या सगळ्यातनं मग तुमचं म्हणजे अगदी तुमचं मणका खूप छान सपोर्ट, तुम्हाला अगदी 2-4 दिवसात फरक जाणवेल. फक्त सरळ व्हायला थोडंसं काही दिवस सातत्य करा, म्हणजे अगदी तुमचे अगदी खांदे हे जे झुकलेले आहे ते सरळ व्हायला मदत होतील. हां, अपाय काहीच नाही, कुठेही घाई गडबड करू नका, सावकाश करा. आणि ज्यांचं हे नस कुठे दबले गेली असेल वगैरे तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण हा अगदी अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने आपण केलेला आहे. बघा, हां परत एकदा बघा, हां हे पहा, हां मी परत एकदा दाखवते, हे पहा, हां परत बघा, हे पहा, ही अशी काठी घेतली, हा हात मागे घेतला आणि कोपऱ्यात हे पहा, कोपर आहे की नाही, कोपऱ्यापासून हे असं हे पहा, हां असं करा. एक 10 मिनटं सकाळी, 10 मिनटं संध्याकाळी. आणि हे असं घेऊन बसलं तरी चालेल बरं का, असं नाही की उभंच राहायला पाहिजे असं काही नाही, हां बसलं तरी चालेल. याच्यामुळे तुमचं बॉडी पोश्चर अतिशय छान होतं. हे बघा, तुम्हाला दिसतंय असं, तर हे पहा ह्याच्यामध्ये मी असं हात, हे पहा दोन्हीकडचे हात, हां लक्षात आलं. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या शरीराची ठेवण बदलू शकता आणि अशी ठेवण बदलल्यामुळे तुमच्यात आत्मविश्वास येईल. बघा काही वेळेस काय होतं, सतत असं वाकल्यामुळे झुकल्यामुळे काय होतं की अगदी सगळ्या जगाचा <laughs> भार आपल्यावर आहे का असं वाटतं. तेव्हा हा नक्की काठीचा सोपा व्यायाम करून बघा, अगदी बिना खर्चिक आणि काही त्याचे साईड इफेक्ट नसलेला असा हा व्यायाम, सुटसुटीत व्यायाम आहे. सकाळ संध्याकाळ 10-10 मिनटं करा. हां, व्हिडिओ आवडल्यास आणि ज्यांना दुखणं आहे त्यांना नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद. सातत्याने करा बरं का. धन्यवाद.